नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 26 फेब्रुवारीला बुधवारी यंदा 2025मध्ये महाशिवरात्री आलेली आहे. भगवान शिवशंकरांची सर्वात आवडती सेवा आणि शीघ्र फलदायी ठरणारी सेवा जी आवर्जून या महाशिवरात्रीच्या दिवशी केली जाते ती म्हणजे rudrabhishek. Rudrabhishek करण्याची सर्वात साधी व सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. rudrabhishek करत असताना कोणती स्तोत्र व मंत्र म्हणायचे आहेत, rudrabhishek करण्याची योग्य वेळ कोणती आहे, कोणत्या वेळेत आपल्याला rudrabhishek केला म्हणजे त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल, त्याचबरोबर rudrabhishek करत असताना सुरुवात कोणत्या मंत्राने करावी आणि शेवटीला कोणते स्तोत्र म्हणावे अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. काही दंतकथेनुसार समुद्रमंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्री होय. तर काही कथेनुसार या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. अजून काही कथेनुसार महादेवांनी याच दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवांना शांत करण्यासाठी व भूलोकाचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. त्यानंतर शिवलिंगावरती धोत्रा, बेलाची पानं तशीच पांढरी फुलं जी आहेत ती वाहिली जातात. महाशिवरात्रीच्या दिवशी जागरणाचे सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही ज्या घरामध्ये राहता ते बैठं घर असो, भाड्याचं म्हणजे रेंटवर तुम्ही राहत असाल किंवा स्वतःचा फ्लॅट वगैरे काही असेल, त्या जागेमध्ये काही दोष आहेत, काही वास्तुदोष आहे किंवा ज्या घरामध्ये तुम्ही राहता तिथे सतत भांडणं होतात, घरामध्ये बरकत नाहीये, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही rudrabhishek करू शकता. या महाशिवरात्रीपासून प्रत्येक सोमवार सोमवार तुम्ही rudrabhishek करू शकता आणि rudrabhishek केल्यानंतर त्या पाण्याचा कशा पद्धतीने हे सगळे दोष जाण्यासाठी उपाय करायचा हे सुद्धा पुढे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर कोणी व्यसनी असेल, तुमचे मुलं, तुमचे मिस्टर व्यसन करत असतील तर व्यसनमुक्तीसाठी सुद्धा तुम्ही rudrabhishek करू शकता. किंवा तुम्ही स्वतःसाठी, तुमच्या घरातील इतर व्यक्तींसाठी कोणी आजारी आहे, तुम्ही औषध उपचार घेताय, ट्रीटमेंट घेताय, पण तुम्हाला काही फरक जाणवत नाहीये, फक्त दवाखाना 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 मागे लागलेला आहे आणि रिझल्ट तर कशाचाच नाहीये, तर यासाठी सुद्धा तुम्ही rudrabhishekची सेवा जी आहे ती करू शकता. किंवा तुमची लहान मुलं वगैरे ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा आहेत, त्यांना काहीतरी आजार आहे, दवाखाना वगैरे सुरू आहे, त्यांच्यासाठी करू शकता. कोणाला काही बाहेरची बाधा वगैरे, सतत नजरदोष अशा गोष्टी होतात, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. हे काहीच प्रॉब्लेम नसतील तर फक्त भगवान शिवशंकरांची कृपा आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता.
महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा जेव्हा आपण सकाळी देवपूजा वगैरे करतो त्या वेळेमध्ये rudrabhishek केला तर अतिशय उत्तम. पण या वेळेमध्ये तुम्हाला शक्य झालं नाही तर दुसरी उत्तम वेळ म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळ. प्रदोष काळामध्ये सुद्धा भगवान शिवशंकरांची सेवा करण्याला, rudrabhishek करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे एक तर सकाळी किंवा एक तर सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर rudrabhishek करण्याचा प्रयत्न करा. पण या दोन वेळेमध्ये तुम्हाला शक्य झालं नाही तर या महाशिवरात्रीच्या दिवशी या पर्व काळामध्ये दिवसभरामध्ये जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेला तुम्ही rudrabhishek करा. कारण या दिवशी वेळेला नाही तर भगवान शिवशंकरांची सेवा करण्याला जास्त महत्त्व आहे. rudrabhishek करण्यासाठी देवघरासमोर दिवा लावलेला असावा, धूप बत्ती लावलेली असावी, आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं, तामण घ्यायचं. तामणामध्ये तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग असेल, कोणतंही असेल, स्फटिकाचं असेल, पितळेचं असेल, कोणतंही असेल, ते शिवलिंग तुम्हाला तामणामध्ये ठेवायचं आहे. शिवलिंग तामणामध्ये अशा प्रकारे ठेवायचं की जी जलाधारी असते, जिथून पाणी जात असतं, बघा समोर तुम्हाला दिसतंय, तर ही जलाधारी जी आहे ना ती उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने तामणामध्ये तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे. आणि त्याच्यावरती तुमच्याकडे अभिषेक पात्र असेल, ज्याला गळती म्हटलं जातं, ते असेल तर ते ठेवायचं आहे. आणि ते नसेल तर एका तांब्याच्या तांब्यामध्ये किंवा देवपूजेसाठीचा जो तांब्या जे काही असेल तुमच्याकडे ते घ्यायचं आणि अभिषेकाची पळी घ्यायची, ती नसेल तर चमचा घ्यायचा आणि त्याने पळी पळी आपण अभिषेक करू शकतो. आता rudrabhishek करण्यासाठी आपण गळती लावली किंवा आपण पळीने पाणी टाकतोय तर त्यावेळेला सर्वात अगोदर सुरुवात जी आहे ती आपल्याला शिवमहिम्न स्तोत्रापासून करायची आहे. सुरुवातीला शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. आणि हा जो अभिषेक आहे, rudrabhishek जो आहे तो करण्यासाठी स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. एक वेळा सुरुवातीला शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष आपल्याला फलश्रुती सोडून एक वेळा म्हणायचं आहे. तिसऱ्या नंबरला रामरक्षा जी आहे ती एक श्लोकापासून ते 9व्या श्लोकापर्यंत म्हणायची आहे, फक्त एक वेळा. रामरक्षा 9व्या श्लोकापर्यंत एक वेळा म्हणायची आहे. रुद्राध्याय चमक नमक सहित आपल्याला पूर्ण वाचन करायचं आहे एक वेळा. तुम्ही संस्कृतमधून म्हणा किंवा प्राकृतमधून, मराठीमधून म्हणा, काहीही हरकत नाही. दोन्हीही वाचायचं नाही, दोन्हीपैकी कोणतंही एक चमक नमक सहित एक वेळा वाचन करायचं आहे. शिवकवच एक वेळा म्हणायचं आहे. शिवगायत्री मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे.
महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त 11 वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. कालभैरव स्तोत्र 1 वेळा म्हणायचं आहे आणि शेवटीला शिव अष्टोत्तर नामावली 1 वेळा म्हणायची आहे. आता आपण कालभैरव स्तोत्रापर्यंत अभिषेक पाण्याचा सुरू ठेवायचा. कालभैरव स्तोत्र म्हणून झालं की शिवलिंग त्या ताम्हणामधून उचलायचं, ते ताम्हणामध्ये साचलेलं पाणी बाजूला ठेवायचं, शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं. देवघरामध्ये जिथे जागा आहे तिथे शिवलिंग ते ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्या शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं. त्यानंतर पांढरी फुलं, जे काही तुम्ही फुलं वगैरे आहेत, वस्त्रमाळ असेल, अक्षदा असतील त्या अर्पण करायच्या. वस्त्रमाळ हळदी कुंकवाने न रंगवलेली, बिना रंगवलेली वस्त्रमाळ ज्याला कापसाचे वस्त्र म्हटलं जातं ती अर्पण करायची आणि अक्षदा पण ज्या आहेत त्या न रंगवलेल्या पांढऱ्या अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर 108 बेलपत्र, 108 बेलाची पानं घ्यायची आणि शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत शिवलिंगावरती अर्पण करायची. म्हणजे शेवटीला शिव अष्टोत्तर नामावली म्हणून आपल्याला या रुद्राभिषेकाची सांगता करायची आहे. शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे 108 नावं बोलत बोलत आपल्याला 108 बेलपत्र अर्पण करायची. 108 बेलपत्र नसतील तर एक बेलपत्र घ्यायचं, आपल्या उजव्या हातामध्ये धरायचं, शिव अष्टोत्तर नामावली संपूर्ण म्हणायची आणि त्यानंतर हे जे बेलपत्र आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. या पद्धतीने आपला rudrabhishek जो आहे तो संपन्न झाला आहे. आणि या प्रकारे अभिषेक झाल्यानंतर काही तुमच्याकडे फळं असतील तर त्या फळांचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा, पेढ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे किंवा तुम्ही उपवासासाठी जे काही पदार्थ बनवले असतील त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी सुद्धा चालतो. आणि त्यानंतर सुरुवातीला गणपतीची आरती आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती करायची आहे. गणपतीची सुखकर्ता दुःखहर्ता आरती आपण करू शकतो आणि भगवान शिवशंकरांची आम्ही लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती म्हणतो. ही तुम्हाला येत असेल तर ही म्हणू शकता किंवा तुमच्याकडे भगवान शिवशंकरांची कोणती आरती म्हटली जाते ती तुम्ही म्हटली तरी सुद्धा चालतं. या प्रकारे आपल्याला rudrabhishek करायचा आहे. आणि हे जे मंत्र स्तोत्र आहेत खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. हे मंत्र स्तोत्र संपूर्ण आपलं केंद्रातलं नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक आहे त्यामध्ये आहेत. आणि तुमच्याकडे ते पुस्तक नसेल तर तुम्ही एक एक स्तोत्राचं नाव गुगलवर टाका, तुम्हाला ते मिळून जाईल. मग त्या प्रकारे तुम्ही हे म्हणू शकता. आणि अजून एक ऑप्शन आहे, हेही शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती टाका rudrabhishek, तुम्हाला सगळा येऊन जाईल. तुम्ही हाताने अभिषेक करा किंवा गळती लावा आणि यूट्यूबवरती ऐकून तुम्ही rudrabhishek केला तरीसुद्धा चालू शकतं. आता हे सगळं झाल्यानंतर जे आपण साईडला ताम्हणामध्ये rudrabhishek केलेलं तीर्थ, पाणी, जल ठेवलं होतं, तर तुमच्या घरामध्ये जागेमध्ये काही दोष असतील मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे, तर हे जे पाणी आहे एखाद्या फुलाने किंवा आंब्याच्या पानाने तुम्हाला तुमच्या सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे.
हे पाणी तुम्ही या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी rudrabhishek केल्यानंतर घरामध्ये शिंपडायचं. उरलेलं एका स्प्रे बॉटलमध्ये किंवा भांड्यात भरून ठेवा आणि दररोज तुम्ही शिंपडायचं. परत पुढचा सोमवार आला की सेम या पद्धतीने rudrabhishek करायचा, पुढच्या सोमवारपर्यंत पाणी शिंपडायचं. या प्रकारे जे काही तुमच्या घरातील जागेतील दोष असतील, त्रास असतील ते हळूहळू कमी होत आहेत याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. त्याचबरोबर आजारी व्यक्तीसाठी किंवा व्यसनी व्यक्तीसाठी तुम्ही करत असाल तर त्या व्यसनी व्यक्तीला किंवा त्या आजारी व्यक्तीला हे तीर्थ तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. त्यांनी डायरेक्ट घेतलं तर ठीक आहे, नाहीतर त्यांना पाणी पिण्यासाठी किंवा त्यांना तुम्ही जे जेवण बनवता सात्विक शुद्ध शाकाहारी त्याच्यामध्ये हे पाणी तीर्थ टाकून तुम्ही भगवान शिवशंकरांना प्रार्थना केली आणि त्यांना प्यायला दिलं तरीसुद्धा चालेल. ते व्यसन जे आहे ते हळूहळू कमी होताना तुम्हाला बघायला मिळेल आणि आजारी व्यक्तीला सुद्धा जी ट्रीटमेंट घेत आहेत त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसू लागतील. ते याचप्रमाणे बाधित व्यक्ती असेल तर तिला सुद्धा प्यायला द्यायचं आहे आणि तुम्ही स्वतःसाठी ही सेवा केली असेल तर तुम्हाला स्वतःला हे प्यायचं आहे. प्रत्येक सोमवार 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 जोपर्यंत तुम्हाला रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत तुम्ही ही सेवा करा. बघा, जो काही तुमचा त्रास असेल, प्रॉब्लेम असेल, ज्यासाठी तुम्ही ही सेवा केली आहे तो 100% मुळासकट नष्ट होईल. आणि तुमच्याकडे शिवलिंग नसेल, तुमच्याकडे महामृत्युंजय यंत्र असेल ज्याला रुद्रयंत्र सुद्धा म्हटलं जातं, तर त्याच्यावर तुम्ही हा rudrabhishek केला तरी सुद्धा चालू शकतो. आणि दोन्हीही तुमच्याकडे असेल तर तुम्ही शिवलिंगावरती करा किंवा रुद्रयंत्रावरती करा, दोन्हीपैकी एकावर अभिषेक केला तरी सुद्धा चालू शकतो. या प्रकारे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी rudrabhishek करायचा आहे. अजून काही प्रश्न असतील कॉमेंटमध्ये विचारा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. नमस्कार.